एक एकदम भावना नसलेला इमोशनलेस माणूस खुर्चीवर बसला होता. तो एका एफ बी आय एजंटच्या प्रश्नांची उत्तरे देत होता. हा माणूस एका मर्डर केसमध्ये संशयित होता. त्याच्या बोलण्यातून तो एकदम साफ आणि चांगला दिसून येत होता. तरी पण त्या एफ बी आय एजंटने आणखीन काही प्रश्न विचारण्याची परवानगी घेऊन त्याला चार प्रश्न अजून विचारले आणि ते प्रश्न काही असे होते. असे समज की जर तू हा गुन्हा केला असता तर काय तू बंदुकीचा वापर केला असता? संशयित व्यक्ती काहीच उत्तर देत नाही आणि एजंट त्याला दुसरा प्रश्न विचारतो, जर तू हा गुन्हा केला असता तर काय तू चाकूचा वापर केला असता? संशयित व्यक्ती यावेळी पण गप्पच बसतो. मग एजंट तिसरा प्रश्न विचारतो, जर तू हा गुन्हा केला असता तर काय तू आईस पिकचा वापर केला असता? पुन्हा संशयित व्यक्ती काहीच उत्तर देत नाही. मग एजंट काही वेळानंतर चौथा प्रश्न विचारतो, जर तू हा गुन्हा केला असता तर काय तू हातोडीचा वापर केला असता? यावेळी पण संशयित काहीच बोलत नाही. त्या गुन्ह्यात आईस पिकचा वापर केला गेला होता, पण ही गोष्ट एफ बी आयने लोकांपासून लपवली होती. तर ही गोष्ट फक्त एफ बी आय आणि गुन्हेगारालाच माहीत होती की मर्डरमध्ये कोणत्या गोष्टीचा वापर केला गेला होता. हे चार प्रश्न विचारताना एफ बी आय एजंट त्या संशयित व्यक्तीला खूप लक्षपूर्वक बघत होता. त्याच्या लक्षात आले की जेव्हा त्याने आईस पिकचे नाव घेतले तेव्हा त्या व्यक्तीने त्याच्या पापण्या खाली फिरवल्या होत्या आणि तोपर्यंत खाली ठेवल्या जोपर्यंत पुढच्या हत्याराचे नाव नाही घेतले गेले. पापण्यांच्या त्या फिरण्याचा अर्थ तो एफ बी आय एजंट समजून गेला होता. त्याचवेळी जो व्यक्ती एकदम साफ आणि सभ्य दिसून येत होता आता तो या मर्डर केसमध्ये प्रमुख संशयित बनला होता आणि नंतर त्याने त्याचा गुन्हा कबूल पण केला. मित्रांनो, माफ करा, सुरुवात थोडी ड्रामापासून केली, पण या व्हिडिओमध्ये याची थोडी गरज होती. तर हे तरबेज आणि पारंगत एफ बी आय एजंट जे गुन्हेगाराला एका नजरेत ओळखतात ते आहेत आपल्या आजच्या पुस्तकाचे लेखक जो नव्वरो आणि त्यांचे पुस्तक आहे what everybody is saying. आज मी तुम्हाला या पुस्तकामधून लोकांच्या वागण्यातून त्यांच्या मनातील गोष्ट ओळखण्याची पद्धत सांगणार आहे. तर चला थोडं हुशार बनूया. मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिले असेल की आपण नेहमी आपले पाय अशा प्रकारे हलवत असतो. कधी कधी आपण बसल्या बसल्या आपल्या डोक्यावरून हात फिरवत असतो. कधी कधी आपण आपल्या केसांमधून बोटं फिरवत असतो. पण कधी तुम्ही हा विचार केलाय का की आपण हे सर्व का करतो? आपण हे सर्व करून समोरच्याला काय मेसेज देत असतो आणि ती नेमकी कोणती गोष्ट आहे जी आपल्याकडून हे सर्व करून घेत असते? तर याचे उत्तर लपलेले आहे आपल्या लिंबिक ब्रेनमध्ये. लिंबिक ब्रेन हा आपल्या मेंदूचा तो भाग आहे जो इन्स्टंट रिॲक्शन देतो आपल्या शरीरामार्फत.
लिंबिक ब्रेनजवळ जशी एखादी माहिती येते तो ठीक त्याच वेळी आपल्या शरीराला सिग्नल पाठवतो आणि आपली बॉडी ठीक त्याचप्रमाणे रिॲक्शन देते जसे सिग्नल तिला लिंबिक ब्रेनकडून मिळालेले असतात. आणि बॉडीच्या याच रिॲक्शनला बोलतात नॉन व्हर्बल कम्युनिकेशन किंवा नॉन व्हर्बल बॉडी लँग्वेज. आपण आपल्या बॉडी लँग्वेजद्वारे प्रत्येक वेळी सिग्नल पाठवत असतो किंवा असे बोलले तरी चालेल की आपण कोडिंगचे मेसेज पाठवत असतो. जर समोरच्याला ते मेसेज डिकोड करता येत असतील तर ते आपल्याला बघून सांगू शकतात की आपण काय विचार करतोय ते. तर चला बघूया तुम्ही सुद्धा कसे समोरच्याच्या बॉडी लँग्वेजला डिकोड करून त्यांच्या मनातील गोष्ट ओळखू शकतात. असे समजा की तुम्ही एखाद्यासोबत बोलत आहात आणि तुम्हाला वाटत आहे की समोरचा तुमच्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत आहे, पण त्याने त्याच्या हाताची घडी घातलेली आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही या गैरसमजामध्ये नका राहू की तो तुमचे ऐकत आहे किंवा त्याचे तुमच्याकडे लक्ष आहे. हाताची घडी घालण्याचा अर्थ असतो की समोरच्याला तुमच्या बोलण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि तुम्ही जे पण बोलत आहात ते त्याला मान्यसुद्धा नाही आहे. त्याचवेळी तुम्ही त्याच्या पायाकडे पण लक्ष द्या. जर त्याचे पाय तुमच्या दिशेने नसतील तर समजून जा की त्याला तुमचे बोलणे अजून जास्त नाही ऐकायचे आणि त्याला तिथून निघून जायचे आहे. हे पण लक्ष द्या की त्याचा उजवा पाय जर उजवीकडे असेल तर तो उजवीकडे जाईल आणि डावा पाय जर डावीकडे असेल तर तो डावीकडे निघून जाईल. मग त्याने हाताची घडी घातलेली असो किंवा नसो, जर त्याचे पाय तुमच्या दिशेने नसतील तर याचा अर्थ आहे की त्याला तुमचे बोलणे नाही ऐकायचे आणि त्याला तिथून निघून जायचे आहे. हे तेव्हा समजेल जेव्हा तुम्ही उभे राहून कोणाशी बोलत असणार. पण जर तुम्ही खुर्चीवर बसून बोलत आहात आणि समोरच्याने त्याचे दोन्ही हात अशा प्रकारे आपल्या मांडीवर ठेवले असतील किंवा गुडघ्यावर ठेवले असतील तर याचा अर्थसुद्धा होतो की त्याला तिथून निघून जायचे आहे. पण तो त्याचे दोन्ही हात अशा प्रकारे ठेवून थोडं वाकून बसला आहे आणि त्याची मान मध्ये मध्ये हलवत आहे, तर सर्वात पहिले हात अशा प्रकारे ठेवण्याचा अर्थ आहे की ते खूप कॉन्फिडंट आहेत आणि हळूहळू मान हलवण्याचा अर्थ आहे की ते तुमचे बोलणे लक्षपूर्वक ऐकत आहेत आणि समजून घेण्याचा प्रयत्न पण करत आहेत. थोडे पुढे वाकून बसण्याचा अर्थ आहे की ते तुमच्या बोलण्यात इंटरेस्टेड आहेत. पण जर ते त्यांची मान खूप जोरात हलवत आहेत तर याचा अर्थ आहे ते तुमच्या बोलण्यात इंटरेस्टेड कमी आणि तुमच्या बोलण्याचे उत्तर त्यांच्या डोक्यात तयार करत आहेत. आता आपण कसे माहीत करावे की समोरचा आपल्यासोबत खोटं बोलत आहे ते? याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत. पहिली पद्धत ही आहे की तुम्ही त्यांच्या डोळ्यांकडे बघा. जर ते त्यांचे बोलणे मांडताना नेहमीपेक्षा जास्त डोळे मिटकत असतील तर ते खोटं बोलत आहेत. पण जर एक प्रोफेशनल राजकारणी टाईपचा प्रोफेशनल खोटारडा असेल तर तो तुमच्या डोळ्यात डोळे घालून पण खोटं बोलेल आणि तुम्हाला समजणार पण नाही. त्यामुळे त्याच्या हातावर पण लक्ष द्या. जर तो खोटं बोलत असेल तर तो त्याच्या हाताने नाकाच्या बाजूला रफ करेल किंवा गळ्यावरून हात फिरवेल, त्याची कॉलर नीट करेल किंवा डोक्याच्या मागे मानेवरून हात फिरवेल. याला सेल्फ कम्फर्टिंग जेस्चर बोलतात.
लहानपणी जसे आपण धावता धावता पडायचो तेव्हा आपली आई बोलायची की काही नाही काही नाही, मुंगी मेली मुंगी मेली, असे बोलून ती आपल्या डोक्यावरून हात फिरवत असायची, ज्यामुळे आपण कम्फर्टेबल असल्याचे फील करायचो. तर आपल्या लिंबिक ब्रेनला ट्रेनिंग मिळाले आहे की आपल्या डोक्यावरून हात फिरवल्यानंतर आपण कम्फर्टेबल असल्याचे फील करतो. तर जेव्हा लोक स्ट्रेसमध्ये असतात, स्पेशली जेव्हा ते खोटं बोलत असतात, तेव्हा स्वतःला कम्फर्टेबल असल्याची जाणीव करून देण्यासाठी ते स्वतःच्या डोक्यावरून हात फिरवत असतात. पण तुम्हाला इथे त्यांच्या जुन्या वागण्याला पण लक्षात ठेवायचे आहे. असे असू शकते की असे हात फिरवणे त्यांची सवय असेल, ते नेहमी अशाच प्रकारे बोलत असतील. जर तुम्हाला माहीत असेल की असे हात फिरवत बोलणे त्यांची सवय असेल, तर मग जेव्हा ते तुमच्यासोबत बोलत असतील आणि ते त्यावेळी अजिबातच हात फिरवत नसतील तर समजून जा की काहीतरी गडबड नक्की आहे. पायाला बघून पण समजेल की समोरचा खोटं बोलतोय की खरं. जर तुम्ही दोघे उभे राहून बोलत असाल आणि समोरचा बोलताना सारखं सारखं त्याच्या टाचा वर उचलत असेल तर कदाचित तो खोटं बोलत असेल. खोटं बोलणारा माणूस खुर्चीवर बसून पण त्याच्या टाचा वर उचलत राहील. आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगितले की समोरच्याला तुमचे मत मान्य नाहीये, तुमच्यात त्याला इंटरेस्ट नाहीये आणि तुमच्यासोबत खोटं बोलतोय तर तो काय काय करू शकतो ते. आता आपण बघूया की समोरच्याला तुम्ही आवडत आहात तर तुम्हाला समोरच्याकडून काय सिग्नल मिळतील. पायाला बघून समजू शकतो की समोरचा व्यक्ती आनंदी आहे आणि तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे. जर तो अशा प्रकारे पाय विगल करत असेल तर याचा अर्थ हा आहे की तो खूप आनंदी आहे आणि तुमच्यासोबत खूप कम्फर्टेबल आहे. या जेस्चरला हॅपी फीट जेस्चर बोलतात. हा हॅपी फीट जेस्चर त्या जोडप्यांमध्ये पण बघायला मिळतो जे खूप महिन्यानंतर एकमेकांना भेटतात. जर आपल्याला कोणी पसंत करत आहे तर याचे सिग्नल त्याचे डोळे पण देतात. जेव्हा आपल्यासोबत कोणी जास्त कम्फर्टेबल असतो आणि आपल्याला पसंत पण करत असेल तर त्यांच्या डोळ्यांची बुबुळे मोठी होतात. मजेशीर गोष्ट अशी आहे की आपल्या डोळ्यांच्या बुबुळांवर आपला कोणताही कंट्रोल नसतो, पण अशी काही परिस्थिती असते ज्यामुळे ते छोटे मोठे होत असतात. जसे की तुम्ही जिथे आहात तिथे लाईट खूप कमी असेल तर बुबुळे मोठी होतील आणि जर लाईट खूप जास्त किंवा खूप ऊन असेल तर ती छोटी होतील. कधी हे करून बघा, हे लक्षात ठेवायला हवं तुम्ही. जर आपण एखाद्याला पसंत करतोय तर आपण अवचितरित्या त्याची मिररिंग करतो, म्हणजेच आपण त्यांना कॉपी करायला लागतो. जसे की त्याने ज्याप्रमाणे हात ठेवलेत आपण पण तसेच हात ठेवतो, जसे ते बोलतात तसेच आपण बोलतो. जर ते हसत असतील तर आपण सुद्धा हसतो. तर तुम्ही यावर सुद्धा लक्ष दिले पाहिजे. केसांसोबत खेळण्याला पण पसंत करण्याचा सिग्नल समजले जाते. जर तुमच्यासोबत बोलताना मुलगी तिच्या केसांसोबत खेळत असेल तर होऊ शकते की तिला तुम्ही आवडत आहात. बॉडी लँग्वेज समजणे इतकं सोपं नाही आहे, पण ही लँग्वेज इतर स्किल्सप्रमाणे प्रॅक्टिस करून शिकता पण येऊ शकते. याला शिकण्याची सर्वात सोपी पद्धत ही आहे की लोकांच्या बॉडी लँग्वेजचे तुम्ही निरीक्षण करा. त्यांना बघा की जेव्हा ते आनंदी होतात तेव्हा कशा प्रकारे त्यांची बॉडी रिॲक्शन देते, जेव्हा ते रागात असतात तेव्हा ते कसे उभे राहतात, जेव्हा ते निराश असतात तेव्हा ते कसे बोलतात, कसे बसतात किंवा कसे वागतात ते.
एक अजून चांगला आणि मजेशीर मार्ग आहे बॉडी लँग्वेज शिकण्याचा, तो म्हणजे म्यूट करून टी व्ही बघा. लक्ष देऊन बघा त्यांच्या बॉडी लँग्वेजवर. म्यूट करून बातम्या बघा, कशा प्रकारे लीडर्स हात मिळवतात, कोण जास्त टेन्शनमध्ये आहे. डिबेट बघा, बघा एक राजकारणी पब्लिकमध्ये कसे भाषण देतो ते. अंदाज लावा की हा खरं बोलतोय की खोटं बोलतोय. बघा की हा जे बोलतोय ते खरंच करू शकेल की नाही. बॉडी लँग्वेज हा खूप मोठा विषय आहे, यावर मी अजून खूप व्हिडिओ बनवेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आपल्या या एफ बी आय एजंटचे पुस्तक विकत घ्यायचे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि पुस्तक विकत घेऊ शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तुमचं प्रेम मला लाईक्सद्वारे दाखवा आणि अजूनपर्यंत तुम्ही बेल आयकॉन प्रेस केले नसेल तर करून टाका यार. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी thanks for watching. नमस्कार.